वाशिंद येथे द एज्युकेअर क्लासेसचे उद्घाटन. श्रीमती दर्शना दत्तात्रय गावळे यांच्या कृपा आशीर्वादाने श्री उमेश दत्तात्रय गावळे, सौ उर्वी उमेश गावळे, कुमार रुपेश दत्तात्रय गावळे यांचे द एज्युकेअर क्लासेसचे उद्घाटन सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी श्री बबन दगडू गावळे यांच्या शुभ हस्ते 101, पहिला मजला, ड्रीमलँड प्लाझा, वाशिंद पश्चिम, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व विद्यार्थी जगतात लोकप्रिय ठरलेल्या द एज्युकेअर क्लासेसमध्ये ॲडमिशन घेऊन विद्यार्थ्यांनी आपले भविष्य उज्ज्वल करावे असे आवाहन करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.